राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. नमस्कार.
या देशाचं, या राज्याचं उपमुख्यमंत्री पद दिलं आणि अर्थ खातं त्यांच्याकडे दिलं. मग भ्रष्टाचारी जर ते होते तर तुम्ही अर्थ खातं त्यांना अजून भ्रष्टाचार करण्यासाठी दिलं का? हा माझा सवाल आहे. अशा प्रकारचं आमच्या अशोक चव्हाण साहेब त्यांना ब्लॅकमेल करून आदर्श घोटाळ्यामधून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा तुम्ही घेतला. आदल्या दिवशी अशोक चव्हाण साहेबांनी सगळ्या पदाचा राजीनामा दिला, दुसऱ्या दिवशी भाजपामध्ये प्रवेश केला, तिसऱ्या दिवशी लगेच राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली. मग तुमच्याकडे अशी कोणती वॉशिंग पावडर आहे की तुमच्याकडे आल्याच्या नंतर तो माणूस शुद्ध होतो? हे फक्त चांगल्या माणसावर करायचे आरोप आणि आरोप करून ईडी सीबीआयच्या धाक दाखवून हे माणसं आपल्याकडे घ्यायचे, अशा प्रकारे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो, येत्या तेरा तारखेला तुतारीधारी माणूस आहे आपल्या बजरंग बाप्पाचा, यांना प्रचंड मतदान करण्यासाठी तुतारीधारी माणसाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. मी या ठिकाणी तुम्हाला शिरूर तालुका काँग्रेसच्या आणि वतीने या ठिकाणी आश्वास देतो, आमची सर्व काँग्रेस ही तुमच्या खांद्याला खांदून तुमच्या लावून तुमच्या बरोबर आहे, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केदार साहेब. यानंतर शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सोपान मोरे यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, या महान मा महान राजास मी मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. भारतभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, भगतसिंग, सुखदेव राजगुरू या महान मानवासह महाराष्ट्रातील अखंड हिंदुस्थानातील सर्व महामानवास मी त्रिवार मानवंदना करतो, मानवंदना करतो. आणि आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील आदरणीय जयंत पाटील सह, कराळ्या सरांसह, महबूब भाईंसह सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी मानाचा मुजरा करतो. तुम्हा सर्वांना देखील मी तहदिलसे मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, आज या संयोजक आयोजक यांनी मला दोन मिनिटं बोलण्याची वेळ वेळ दिली, त्याबद्दल मी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला आदरणीय बजरंग बाप्पा यांना मतदान का करायचं हे सांगतो मी तुम्हाला. मला जवळपास चांगल्या पद्धतीचं वीस वर्षापासून मी जवळून राजकारण बघितलेलं आहे. आपण आजपर्यंत बहुतांश खासदारांना आमदारांना निवडून दिलेला आहे. मला मुंबई, दिल्ली, अमेरिका, पुणे हे काय माहित नाही. मला माहित आहे तो फक्त शिरूर तालुका, शिरूर ग्रामीण, शिरूर शहर हे किती भकास वातावरण करून ठेवलेलं आहे एवढंच मला फक्त दिसतं. आदरणीय जयंत पाटील साहेब, तुम्हाला एक नम्रतेची विनंती अशी करतो की आमच्या प्रत्येक खेडेगावातून दरवर्षी दोनशे बैलगाडी ऊस तोडायला जाते. कोल्हापूर, सोलापूर तिकडले आपण परजिल्हे जसं काय श्रीमंत करण्याचे गुत्त घेतलेलं आहे. दोनशे बैलगाडी ऊस तोडायला जाते, दोनशे बैलगाडी ऊस तोडायला जाते म्हणजेच प्रत्येक गाडीवान पन्नास हजार रुपये परजिल्ह्यात जाऊन खर्च करतो. दोनशे गुणिले पन्नास हजार, पन्नास गुणिले एकोणीसशे सत्तेचाळीस पासून बघा आपण परजिल्ह्यात जाऊन टॅक्स कर तिकडे भरतो आणि आपला शिरूर तालुका पूर्ण भकास करून ठेवलाय. बजरंग बाप्पा यांनाच का निवडून द्यायचं त्याचे कारण हे सांगतो तुम्हाला, थोडक्यात आवडतो, मी काही जास्त बोलणार नाही. पाटील साहेब, आमच्या शिरूरमध्ये चांगल्या पद्धतीचा एक सहकारी साखर कारखाना शंभर टक्के चालवू शकतो. इथल्या ह्या शिरूरमधल्या नागरिकांची जमीन आहे, गाडेकर गाडेकर पाटील म्हणून सगळं शिरूरच्या बाजूला जमीन आहे. उन्हाळ्यामध्ये हत्तीच्या मस्तकासारखी जमीन आहे शिरूर तालुक्यामध्ये, ती कोरडवाहू राहते. ह्या जर जमिनीला पाणी आलं, पैठणसारख्या तलावाचं पाणी आलं तर शिरूर तालुका निश्चितपणे विकासाच्या मुद्द्यावर, विकासाच्या रस्त्याकडे गेल्याशिवाय राहणार नाही. पण याच्याकडे कुठल्याही खासदारांनी आजपर्यंत कधीच लक्ष दिलं नाही. ते आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पैठणहून पाणी आणणं फार गरजेचं आहे. एक सहकारी साखर कारखाना आम्हाला फार गरजेचे आहे. कुठल्याच मुलांना पुण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरात जाऊन काम करण्याची इच्छा नसते. आमच्या तालुक्यामध्ये रोजगार हा कसलाच उपलब्ध नाही, म्हणून आमच्या युवकांना तिकडे जावं लागतं. म्हणून बजरंग बाप्पा यांना मतदान करायचं आहे. या ठिकाणी एक आवर्जून विषय असा सांगतो की आम्हाला आदरणीय मराठी समाजाचे क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांना मुंबईसाठी बोलून घेतलं, तिथं आरक्षण देऊ म्हणले. ह्या हरामखोरांनी आमचा तिथं गुलालाचा अपमान केला, त्याचा बदला म्हणून आपल्याला बजरंग बाप्पा यांना मतदान करायचं. मित्रांनो, ही कळकळीची विनंती आहे. त्याच्यानंतर यांनी आजपर्यंत प्रत्येक खासदार, मी काय एवढ्या उंचीचा नाही, मी कुणाबद्दल तरी बोलावा. माझ्या शिरूर तालुक्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन ते जिजामाता चौकापर्यंत प्रत्येक दुकानदाराला जाऊन विचारा की बाबा तुमचे स्वप्न काय आहेत, तर त्यांचे स्वप्न पूर्ण झिरो झालेले आहेत. म्हणून आपल्याला बजरंग बाप्पा यांना मतदान करायचं. त्याचं कारण असं आहे, आपला झाडून पुसून तालुका पर राज्यात पर जिल्ह्यात ऊस तोडायला जातो. ह्या दुकानदाराचे पन्नास ते शंभर रुपये सुद्धा फिगमी देण्या इतके सुद्धा पैसे वसूल होत नाहीत. दुकानदाऱ्या कशा करायच्या, आपण मोठमोठे मॉलचे स्वप्न कसे बघायचे? आपल्याला जर हे सगळं थांबवायचं असेल तर येणाऱ्या तेरा तारखेला तुतारीधारी माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून बजरंग बाप्पा यांना प्रचंड मतांनी विजय करा. बोलण्यासारखं सगळं काय आहे. शिरूर तालुक्यामधील प्रत्येक शहरातल्या गटाऱ्या आहेत, नाल्या आहेत, खूप काय आहे, पण ते योग्य वेळ आल्यावर याच्यापेक्षा अजून बरेच काय बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यावेळेस मी नक्की बोलेल. मी ह्या ठिकाणी एवढा शब्द देतो तुम्हाला, मी पहिल्यांदाच सांगितलं मला मुंबई पुणे काय माहित नाही, मला फक्त माहित होतो शिरूर तालुका. या शिरूर तालुक्याचा महबूबभाई तुम्हाला साक्ष धरून सांगतो मी, तुम्हाला शिरूर तालुक्यासाठी बरेच काही गोष्टी आहेत. ह्या बजरंग बाप्पा निवडून येणारच आहेत. आपल्याला ते केल्याशिवाय पर्याय नाही, तर येणारी भावी पिढी सुखाची राहील. अन्यथा आपण आता पारतंत्र्यात आहे, गुलामीकडे जायला वेळ लागणार नाही. आपल्याला गुलामी थांबायची असेल तर बजरंग बाप्पा यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय करताल ही अपेक्षा मी तुमच्याकडून बाळगतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोपान काका. यानंतर जिल्हा परिषद सदस्य मदन जाधव सर यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत दोन शब्दामध्ये उरकव.
येत्या तेरा तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना व मित्र पक्षाच्या आघाडीचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारात या ठिकाणी मार्गदर् मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तथा माजी मंत्री आदरणीय पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नाना, आदरणीय कराळे साहेब, आदरणीय केदार साहेब, आमचे मित्र महबूब भाई आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व जमलेल्या माता भगिनी आणि मित्रांनो, या ठिकाणी आमचे मित्र भास्करराव केदारांनी सगळा इतिहास भूगोल मांडलेला आहे. त्यामुळे निवडणूक आली की आश्वासनं कुणी दिले आणि कुणी पूर्ण केले नाहीत, आरोप प्रत्यारोप होत राहतात. म्हणून मी याबाबत जास्त काही बोलणार नाही. फक्त एकच त्या-, यातील एक छोटीशी गोष्ट मी सांगू इच्छितो. आपण सर्व या ठिकाणी जमलेला शेतकरी वर्ग जास्त आहे, या ठिकाणी नोकर वर्ग कमी आहे. आपला उदरनिर्वाह, आपली मूळ व्यवसाय म्हणजे शेती आहे. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की मोदी साहेबांचे पैसे आले वर्षभरात सहा हजार रुपये. काँग्रेसच्या काळामध्ये जीएसटी हा प्रकार नव्हता. शेतकऱ्याचं उत्पन्न हे कर्जमुक्त सॉरी करमुक्त होतं. आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या उत्पन्नावर सुद्धा कर लावला जातोय. कर लावताना एक एक लाखाचं जर आपण काही खरेदी केलं तर त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लावला जातोय. अठरा टक्के जीएसटी लावला ते आपल्या खिशातून अठरा हजार रुपये चोरले जातात. या गोष्टीचा आपण कधीही विचार करत नाहीत. म्हणून मी या ठिकाणी आपला जास्त वेळ घेणार नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेल की गेल्या दोन हजार चौदा पासून सत्तेत मोदी सरकार आहे आणि सुदैव आपलं असं की आपल्या जिल्ह्याच्या खासदार ह्या सत्ताधारी पक्षाच्या आहेत. म्हणून मी एक गोष्ट नक्की सांगेल की यावेळेस आरोप प्रत्यारोप नाही, पण आपण या त्या दहा वर्षामध्ये आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा दिलेल्या शब्दाचा प्रामाणिकपणे हा विचार केलाय का की ज्या जे आश्वासन आपल्याला दोन हजार चौदाला दिलं, दोन हजार एकवीस एकोणीसला दिलं की या भागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा अजून काही विषय असतील, तर आपण थोडंसं चिंतन केलं पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टीचे आपल्याला पूर्तता झाली का, पूर्तता केली का या लोकांनी, केली असेल नसेल हे तुम्ही चिंतनाचे विषय आहे. म्हणून या त्या दहा वर्षाच्या मोदी सरकारने भूलथापा दिल्यात, त्या भूलथापाला बळी न पडता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवांनी ज्या मताचा अधिकार दिलाय, योग्य उमेदवार निवडला पाहिजे, कार्यक्षम योग्य उमेदवार निवडला पाहिजे. ह्या संधीचा आपण येत्या तारा तेरा तारखेला फायदा घेतला पाहिजे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना यांच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस या बटनावर आपण मतदान करावं आणि बाप्पाला बहुमताने विजय करावं एवढं बोलतो आणि मी थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर एन एल जाधव साहेब, प्रदेश उपाध्यक्ष, Maharashtra association Aurangabad, bar association Aurangabad.
हे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील, माजी आमदार दरेकर साहेब, आपल्या युवकाचे प्रेरणास्थान महबूब भाई, या स्टेजवर उपस्थित असणारे सर्व विविध पक्षांचे इंडिया आघाडीचे अध्यक्ष, सर्वांचा नामोल्लेख करत नाही. आज या सभेनिमित्त तुम्हाला जे विषय माहीत आहेत त्या विषयावर मी बोलणार नाही आणि वेळ घेणार नाही, कारण मी वकील असल्यामुळं तुमच्या समस्या काय आहे ती मला माहिती. मित्रो साहेब, आमच्या जिल्ह्याच्या समस्या ह्या फार वेगळ्या आहेत. आम्हाला आनंद याचा आहे साहेब, काही आमचे मित्र म्हणले आमचे लोक ईडीला भिवून तिकडे पळाले. मी असं म्हणतो ते ईडीला खरंच भिवून पळाले आणि ते गेल्यामुळेच तुम्हाला सर्वसामान्य माणसं आज आपल्या पाठीमागे आहेत आणि या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळत आहे. कारण गेल्या अनेक वर्षामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आष्टी तालुक्याला या मतदारसंघाला बीड जिल्ह्याला देण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. परंतु विहिरीतलं पाणी शेतामध्ये जाईपर्यंत मोटातून काढल्यानंतर ते मध्येच कसं मुरत होतं, हे फक्त हे लोक जे होते यांच्यामुळेच मुरत होतं. त्याचं उदाहरण जर सांगितलं तर सर, आमचा पैठण पंढरपूर मार्ग सात वर्षापासून त्या ठिकाणी पडलेला आहे, आज त्याचं काम झालेलं नाही. साहेब, आपण इतका निधी मंजूर केला कुंटेपोळ तलावासाठी, दो तेरा वर्षापासून तो प्रकल्प चालू आहे. दोन हजार तेराचा कायदा आला, दोन हजार तेराच्या कायद्यानुसार चार पट रकमा मिळतात. शेतकऱ्याकडून ह्याच काही बदमाश लोकांनी कमी भावात जमिनी घेतल्या आणि त्याच परत शासनाला चार पट भावाने विकल्या. अशा पद्धतीने या ठिकाणी या शेतकऱ्याचे लुटे असलेले कारखाने या लोकांनी बंद केले. या ठिकाणी रेल्वेचं आश्वासन पंचवीस वर्षापासून माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलं जातं आणि कुठलाही विकास न करता प्रत्येक इलेक्शन जातपात धर्माच्या नावावर त्या ठिकाणी लढल्या जाते. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आम्हाला औरंगाबादला म्हटले की आष्टी तालुक्यावर माझं प्रेम होतं म्हणून मी त्या ठिकाणी मंत्रीपद दिलं, कारण त्या ठिकाणी उगले साहेबाला त्यांना मंत्री करायचं होतं, ते करू शकले नाही. सहा सहा खाते दिले मित्र, परंतु आपल्या लोकांनी फक्त स्वतःसाठी स्वार्थ केला आणि ज्यावेळेस पक्षाला गरज होती त्यावेळेस सोडून गेले. त्या गेल्या वेळेस पुन्हा तसंच झालं आणि आज ते लोक फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी त्या कमळाला मतदान करा म्हणतात, त्यांचा काही ऐकू नका, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा या मतदारसंघावर खूप प्रेम आहे आणि शेतकरी बांधव या ठिकाणी नाळला जातो, ह्या लोकांमुळे नाळला जातो. योजना खूप येतात परंतु या योजना प्रॉपर इम्प्लिमेंट होत नाहीत. आज पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महबूबभाई आहेत आणि अनेक त्या ठिकाणी नवतरुण आहेत. हे जर गेले तर जाऊ द्या, आपल्या मागे पवार साहेबांच्या मागे हजारो लोक त्या ठिकाणी उभा आहेत आणि बजरंग बाप्पा यांना आपण जर निवडून दिलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये निश्चितच चांगले चांगले उद्योग येतील. आणि हे लोक हे लोक जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांना जर बदलायचं असेल तर जातपात धर्म न बघता सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा बजरंग बाप्पा यांची जी तुतारीचं माणूसधारी चिन्ह आहे याला तुम्ही निवडून द्या आणि या प्रस्थापिताला त्या ठिकाणी हाकला. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जाधव साहेब. नक्कीच सामान्य जनता ही प्रस्थापितांना हाकलून दिल्याशिवाय या ठिकाणी शांत बसणार नाहीये. यानंतर तालुका अध्यक्ष आष्टी अण्णासाहेब चौधरी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज आपण सर्वजण बजरंग बाप्पांच्या तुतारी या चिन्हाच्या प्रचारासाठी या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, आमच्या तालुक्याचे भूषण माननीय माजी आमदार दरेकर नाना, त्याचप्रमाणे या तालुक्याचं युवकांच्या गळ्यातलं ताईत बनलेलं शेख महबूब भाई आणि मंचावरील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी बोलायचं ठरलं तर या सरकारच्या विरोधात कोणताही शब्द समोरून आला तर त्याच्यावरती निश्चित प्रवचन करता येईल एवढं हे सरकार वाईट वागलेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या आठ डिसेंबरला ज्यांनी आपल्या शेतीमध्ये स्वतः काम केलंय, जो शेतकरी स्वतः दारं धरतोय, जो शेतकरी स्वतः आपल्या ट्रॅक्टरवर नांगर हाकतोय, तो शेतकरी या सरकारला मतं देणार नाहीये. परंतु होतंय काय, प्रत्येकानं या निवडणुकीमध्ये
याचा विचार तुम्ही विकासावर ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस तुमच्या काळातलं ज्यावेळेस खातं होतं त्यावेळेस तुम्ही नेमकं काय केलं? मी तर एक सांगेन की मुंडे साहेबांनी ज्या कामाला पत्र दिला, शिफारस केली, ते सुद्धा कामं त्यांनी रद्द केले. याच्यावर सुद्धा विचार करण्याची गरज आहे. त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केले, त्यांनी नेमके सर्वे चुकीचे केले का, हा बी प्रश्न येतोय. त्यासाठी या ठिकाणी मला सांगायचंय की दोन हजार पंधराला ज्या मजुरांनी काम मागणी केली ती चुंबळी फाट्यावर पालकमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेचे आमदार धोंडे साहेब यांना चुंबळी फाट्यावर काम मागितलं, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नची केस दाखल झाली. आज जसा थोडासा दुष्काळ, त्यावेळेस जास्त दुष्काळ होता, त्या दुष्काळाच्या वेळेस पन्नास लोकांवर केस दाखल झाली, तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला. आता सेशनच्या कोर्टामध्ये ती केस चालू आहे. न्याय नेमका मागायचा कोणाला? आम्ही नेमका जनतेच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी नेमका न्याय कोणाला मागायचा? प्रश्न असा आहे. गेल्या दोन हजार चार मधलं धान्य हे जिथं जंगल जंगल आहे ह्या शिरूरच्या पलीकडल्या भागाला, तिथल्या गावातलं रोजगार हमीचं धान्य गेल्या दोन हजार चार पासून आतापर्यंत त्या मजुराला मिळालं नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात आता बी फाईल आहे. आजचे पालकमंत्री, त्यांच्या बहीण पहिल्या पालकमंत्री होत्या, त्यांनी सुद्धा त्या फाईलला कधी खोललं नाही. याचाही विचार करण्याची गरज आहे. कारण आज वक्त्यांनी म्हणजे संयोजकांनी सांगितलं की थोड्या वेळात आता संपवा, त्या या ठिकाणी बाकीचं न बोलता या दोन हजार चार मधलं मजुराचं दहा हजार क्विंटल धान्य, त्यातलं तेवीसशे क्विंटल धान्य शिरूर तालुक्यातलं, बावीसशे क्विंटल धान्य पाडूर तालुक्यातलं, बीड तालुक्यातलं पाच हजार क्विंटल धान्य, असं जवळपास दहा हजार क्विंटल धान्यात त्यावेळेच्या मजुराला मिळालं नाही. त्यातले मजूर काही मेले. रोजगार हमीतल्या एक हजार पन्नास विहिरी त्यावेळेच्या पूर्णत्वाचे दाखले दिल्याच्या नंतर त्याचे सुद्धा शेतकऱ्याला, कित्येक शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. त्यासाठी या ठिकाणी माझ्या विषयाला पूर्णविराम देतो. आणि बजरंग बाप्पा एक नशीबवान आहेत, कारण त्यांच्यासारखं नशीब मला वाटतं की आतापर्यंत कुणाचंही पंच्याण्णवला दरेकर नानाचं नशीब आलतं आणि आता बजरंग बाप्पाचं नशीब आलंय. ह्या नशिबात जरांगे पाटलाची खरी या ठिकाणी जागृती करण्याचं त्यांनी काम केलं. त्यासाठी बजरंग बाप्पाला उद्याच्या तेरा तारखेला तुतारीधारी माणूस या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड मताने विजय करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर राजाभाऊ घोरपडे यांना मी विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
उद्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ज्यांच्यावर अनेक संकट आले तरी सन्माननीय पवार साहेबांच्या पाठीमागं खांद्याला खांदा देऊन ठाम राहिलेले सन्माननीय जयंत पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवकचे अध्यक्ष सन्माननीय महबूब भाई शेख व आमचे जुने सहकारी गुरसाळे मामा व वेळेअभावी सर्वांचं या ठिकाणी नाव घेणं शक्य नाही. आदरणीय व्यासपीठ मित्रांनो, आपल्याला अनेक भूलथापा देतील, अनेक आश्वासन देतील, पण ही लढाई नीती विरुद्ध अनीतीची लढाई आहे. एकीकडे बजरंग बाप्पाकड नीती आहे आणि समोरच्या पक्षाकडे अनीती आहे. त्यामुळं मी सन्माननीय जयंत पाटील यांना शिरूर शहराच्या वतीने विनंती देतो की आम्ही या शहरात साठ ते पासष्ट टक्के नक्कीच बजरंग बाप्पाला मतं घेऊ आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हावर फुल्लीचा ठसा मारून सन्माननीय बजरंग बाप्पा यांना प्रचंड बहुमताने विजय करू. आणि मी या ठिकाणी एवढं सांगतो, जे आरक्षणाचं स्वप्न राहिलेलं आहे ते सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी आरक्षणाचं स्वप्न आमचं साकार करावं, एवढं बोलून या ठिकाणी माझे विचार थांबतो.
धन्यवाद.